सध्या लोकसभेचं वारे जोरदार वाहत असून याबाबत उमेदवारीबाबत सर्वच पक्षांकडून चाचपणी चालू आहे. यामध्येच महाराष्ट्रातील सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचं नाव जळगाव लोकसभा मतदारसंघातून पुढे आलं आहे. यावर राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांचं एकमत झाल्याचंही चर्चा ऐकायला मिळते. मात्र उज्ज्वल निकम हे काय म्हणाले, नेमकं उमेदवारी करणार का का नाही करणार, याबाबत पहा व्हिडिओ.
सर, आपण लोकसभेच्या चर्चा चालू आहे, राष्ट्रवादी कोण लढणार आहे, नेमकं काय चर्चा आहे, तुमची काय इच्छा आहे?
सर, लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे. सध्या मुंबईमध्ये बैठक सुरू आहे लोकसभेच्या जागेसंदर्भात, काय सांगाल सर?
सर, तुम्ही इच्छुक आहात का किंवा काय सर, काय तुम्ही काय?
बोंब खाली घ्या ना. सर, काय सांगाल, निवडणूक लढवायचं आहे का नाही, म्हणजे येस किंवा नो, किंवा राष्ट्रवादीचे म्हणजे सर्व सर्व शरद पवार यांनी सुद्धा तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचं बातमी आलेली आहे, याबाबत
सर, तुमची काय इच्छा आहे किंवा काय सांगाल तुम्ही? चर्चा आहे किंवा तुम्हाला इतर पक्षाकडून थोडं मागे
आज मी इथे खटल्याकरता आलोय नगरला. चला.
निवडणुकीबाबत काहीच नाही.
सर, इतर पक्षाकडून काय काही चर्चा किंवा काही? चला चला चला.